संजय केळकरजी.
अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये विशेष करून घोडबंदर भागामध्ये पाण्याचा प्रश्न नेहमीच भेडसावत असतो. त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करायची पाळी येते आणि लाखो रुपये तिथल्या निरनिराळ्या सोसायट्यांना मोजावे लागतात. अध्यक्ष महोदय, महापालिकेने मुंबई महापालिकेकडे विनंती दिली केलेली आहे, पत्र दिलेलं आहे की पंचवीस एम एल डी पाणी आम्हाला जर आपल्याकडनं मिळालं, परंतु सुरुवातीला निदान पन्नासचं जरी केलेलं असलं तरी देखील पंचवीस एम एल डी जरी आत्ता सुरुवातीला मिळालं तरी हा जो टँकरने पाणी पुरवठा करायला लागतोय तो थांबू शकतो. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, कारण ठाण्याला लोकसंख्या एकीकडे वाढते, उंच उंच इमारती त्या ठिकाणी होत आहेत, पन्नास पन्नास माळ्याच्या इमारती एक नाही दोन नाही पन्नास इमारती होत आहेत, पाणी कुठून त्यांना देणार? आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याकरता आपल्या माध्यमातून मुंबई महापालिकेला जी पत्र दिलेलं आहे, माझ्या माध्यमातून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे, तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नासचं दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करत आहे.